बिग बी अमिताभ बच्चन यांच्या घराबाहेरची ही थेट एक्सक्लुझिव्ह दृश्य खास भारत न्यूज नेटवर्कच्या प्रेक्षकांसाठी आम्ही दाखवतोय. आमचे प्रतिनिधी वैभव नाईक त्या ठिकाणी आहेत आणि अमिताभ बच्चन यांच्या घरापाशी ते आहेत. त्या ठिकाणावरून आपण बघतोय अमिताभ बच्चन यांना भेटण्यासाठी त्यांचे चाहते त्यांच्या चौकशी करण्यासाठी, त्यांच्या आजाराबाबत विचारपूस करण्यासाठी त्या ठिकाणी आलेले आहेत. बिग बी अमिताभ बच्चन यांच्या घराबाहेरून ही थेट लाईव्ह दृश्य खास भारत न्यूज नेटवर्कच्या प्रेक्षकांसाठी आम्ही दाखवतोय. आमचे कॅमेरामॅन त्या ठिकाणी आहेत आणि ही सगळी दृश्य ते आमच्या कॅमेऱ्यामध्ये टिपतायत. भारत न्यूज नेटवर्कची टीम त्या ठिकाणी आहे आणि आपण बघू शकता की आमच्या भारत न्यूजचे प्रतिनिधी टोटली महाराष्ट्रभर नसून भारतभर आहेत. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी महत्त्वाची बातमी असते ते ते कव्हरेज, महाकव्हरेज भारत न्यूज नेटवर्क आपल्यापर्यंत पोहोचवत असतं. आमचे प्रतिनिधी वैभव नाईक कॅमेरामॅनसह त्या ठिकाणी आहेत आणि ही सगळी दृश्य आम्ही आपल्यासाठी खास दाखवतोय. आमच्या भारत न्यूजची टीम त्या ठिकाणी आहे. बिग बी अमिताभ बच्चन यांच्या घराच्या ठिकाणी जलसा हा त्यांचा निवास असा बंगला आहे आणि त्या ठिकाणी अमिताभ बच्चन राहतात. त्या ठिकाणी असंख्य चाहते त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आपल्याला पाहायला मिळतात. अमिताभ बच्चन यांच्या घराबाहेरून भारत न्यूज मराठी एच डीचं हे थेट लाईव्ह प्रसारण आपण बघतोय. आमचे कॅमेरामॅन त्या ठिकाणी आहेत. अमिताभ बच्चन यांच्या घराबाहेरची दृश्य.